नमस्कार मंडळी, zee मराठीवरील रात्रीस खेळ चाले ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक होती. या मालिकेचे तीन पर्व प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. रात्रीस खेळ चाले ही मालिका संपल्यानंतरही या मालिकेतील बरेचसे कलाकार आज घराघरात लोकप्रिय आहेत. ही मालिका संपल्यानंतर या मालिकेतील बरेचसे कलाकार हे वेगवेगळ्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. अशातच आता या मालिकेत वच्छी हे पात्र साकारणारी अभिनेत्री संजीवनी पाटील ही एका लोकप्रिय मालिकेतून पुनरागमन करणार आहे. तर कलर्स मराठीवरील लय आवडतेस तू मला ही मालिका सध्या प्रेक्षकांच्या पसंतीस उतरताना दिसते. सरकार आणि सानिकाच्या प्रेमाच्या गोष्टीने प्रेक्षकांना अक्षरशः बांधून ठेवले. अशातच आता या मालिकेत एक मोठं वळण येणार आहे. मालिकेत वीस एप्रिलपासून दोन नव्या पात्रांची एंट्री होणार आहे. त्यामुळे या कथेला नवं वळण मिळणार आहे. या दोघांपैकी पहिलं पात्र म्हणजे अम्मा. अम्मा ही भूमिका अभिनेत्री संजीवनी पाटील साकारताना दिसेल. तर मालिकेत अम्मा हे नवीन पात्र सरकार आणि सानिका यांच्यात काय अडथळे निर्माण करणार हे येत्या काळातच कळेल. दरम्यान या भूमिकेविषयी बोलताना संजीवनी पाटील म्हणाल्या, एका कलाकाराला नेहमीच एका चौकटीच्या बाहेर जाऊन काम करावंसं वाटतं. आता अशीच एक भूमिका माझ्या वाट्याला आली आहे. त्या भूमिकेद्वारे मी पुन्हा एकदा तुमच्यासमोर येते. तब्बल दोन अडीच वर्षानंतर मी तुमच्या भेटीला पुन्हा येते. त्यामुळे मी खूप खुश आहे, कारण मी अशाच भूमिकेच्या शोधात होते आणि त्याच वेळेस मला ही विचारणा करण्यात आली आणि मी एका क्षणात सुद्धा कुठलाही विचार न करता ही भूमिका स्वीकारली. दरम्यान सरकार आणि सानिकाचं आयुष्य आता कुठे सुखी वळणावर आलं आहे आणि तसं असताना अम्मा त्यांच्या आयुष्यात एक नवीन ट्विस्ट घेऊन येणार आहे. या भूमिकेला अनेक कांगोरे आहेत, त्यामुळे प्रेक्षकांना ही भूमिका नक्की आवडेल याची मला खात्री आहे. याआधी माझ्या भूमिकेला तुम्ही प्रचंड प्रेम दिलं, असंच प्रेम या भूमिकेलाही द्याल असं यावेळी संजीवनी पाटील म्हणाल्या. दरम्यान लय आवडतेस तू मला ही मालिका सोमवार ते शनिवारी रात्री साडेनऊ वाजता कलर्स मराठीच्या प्रेक्षकांच्या भेटीला येते. दरम्यान मालिकेत होत असलेल्या या नवीन एंट्रीबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.